कुरवळणारी आई माझी, अविरत संस्काराचे धडे देणारी, कर्तव्याचे पालन करणारी अशी गुरुमाऊली आई माझी. संकटकाळी धीर देणारी, सुखदुःखात सहभागी होणारी आई माझी. श्रमसाफल्याची, रात्रंदिवस कष्टाची ओझे झेलवणारी, उच्च शिक्षित करणारी आई माझी. मुलांच्या संस्काराने सुख पाहणारी, सुनेला मुलीप्रमाणे वागवणारी, नातवंडांना खेळवणारी आई माझी. यशाच्या उंच शिखरावर नेऊन सोडणारी, आशीर्वादाचे हात ठेवणारी आई माझी. शेवटच्या श्वासापर्यंत क्षणोक्षणी मायेच्या ममतेच्या वागवणारी आई माझी.
अनिल रावांसारखा जोडीदार मला जन्मोजन्मी हवा.
हो हो, काही जणांना विचारा, खरंच हवाय का?
पुढच्या वर्षी चेंज. सगळ्या रूढी परंपरेत आहेत विज्ञानाचे धागेदोरे. सगळ्या रूढी परंपरेत आहे विज्ञानाचे धागेदोरे. अनिलसह घेतले मी सप्तपदींचे फेरे. अनिलसह घेतले मी सप्तपदींचे फेरे.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुनते पुरी चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिकर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा पाये सजना, संकष्टी पावावे निर्माणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. दुर्गटवारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर.
सोन्याचं आहे ताट, खायला घेतला मोत्यांचा घास, राजेंद्र नावाचं नाव घेते नवरात्रीच्या दिवशी तुमच्या सगळ्यांच्या खास आग्रह खास. धन्यवाद.
मॅडम 10 सेकंड जास्त
नाही, जास्त लागत.
बरं. आपल्या नेक्स्ट पार्टिसिपेंट सौ उज्ज्वला ओमप्रकाश मंत्री.
नाशिक मसूर.
तर ते व्हिडिओ शूटमध्ये तुमचा आवाज क्लिअर जाणार नाही माईक नाही घेतलं तर. कधी पण आपण हा माईकने ते शूटिंगला आवाज
अजून एक सांगू का?
अजून एक सांगा.
हीच आई भगवती चरणी इच्छा. आणि नवरात्रीच्या आलेल्या माझ्या सर्व भगिनींना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
हा, त्यांना अजून एक.
जिलेबीचे तुकडे, चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, घास घालते मरतुकड्या थोबाडकडे इकडे.
स्टार्ट करा ना.
नाही, बस दोनच.
कशी म्हणतात उज्ज्वला तू सोडून सगळ्या म्हशी.
हिरामन रावांचे नाव घेते, मी आहे डबल सीट.
माहूरची रेणुका, कारल्याची एकवीरा, संसाररूपी सागरात सुखदुःखाच्या नौक्यात कैलासपती रावांसोबत माझा नाही जमलं मला. मी म्हटले ना मला जमवावं लागेल थोडंसं, नका करू, थांबा थांबा.
नवरात्रीच्या दिवशी घातली मी हिरवी साडी, राजेंद्र रावांची आणि माझी नंबर 1 जोडी.
हॅलो. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, राजेंद्र रावांचं नाव घेते स्टार न्यूजने ठेवलेल्या उखाण्यांच्या दिवशी.
अरे वा वा वा.
शंकराच्या पिंडीला माळ घालते वाकून, राजेंद्र रावांचं नाव घेते सर्व तुमचा लेडीजचा मान राखून. Thank you.
काय काय
अंदाजे जुळवलं.
नाही मॅडम, आम्हाला तुमचं एक ऐकायचं आहे. नाही तुमचा हो. नाही, त्यांचं नाव काय होतं? शिंपी मॅडमना आम्ही रिक्वेस्ट करते एखादा उखाणा घेण्यासाठी, प्लीज या लवकर.
मॅडम एक हो तुम्ही
बापरे, मला उखाणा नाही येत.
या तिकडे, या तिकडे समोर आम्ही रेकॉर्ड करते. अरे बापरे.
हिंदवी स्वराज्य स्थापन केले छत्रपती शिवाजी महाराजांनी. हिंदवी स्वराज्य स्थापन केले छत्रपती शिवाजी महाराजांनी. राजेश पंतांचं नाव घेते. आपण संसाराची सुरुवात करूया सर्वांच्या आशीर्वादांनी. आता संसार किती दिवस झाले?
पैठणीच्या साडीवरती दिसते शोभून ठुशी, पैठणीच्या साडीवरती शोभून दिसते ठुशी, हिरामन रावांचे नाव घेते स्टार न्यूजच्या दिवशी.
नवरात्रीच्या दिवशी उखाणा घेते मी ठेका, उखाणावर घेते मी ठेका, राजेंद्र रावांचं नाव घेते, तुम्ही सगळे कान देऊन ऐका.
मी आईवर तयार केलेली कविता आपल्याला म्हणून दाखवते. या धरणी मातेवर पहिला श्वास घ्यायला लावणारी आई माझी, कुशीत घेऊन वात्सल्याची माया बालसंगोपन करणारी आई माझी, प्रेमाने आनंदाने ममतेने कुरवळणारी आई माझी, अविरत संस्काराचे धडे देणारी, कर्तव्याचे पालन करणारी अशी गुरुमाऊली आई माझी, संकटकाळी धीर देणारी, सुखदुःखात सहभागी होणारी आई माझी, श्रमसाफल्याची रात्रंदिवस कष्टाची ओझे झेलवणारी, उच्च शिक्षित करणारी आई माझी, मुलांच्या संस्काराने सुख पाहणारी, सुनेला मुलीप्रमाणे वागवणारी, नातवंडांना खेळवणारी आई माझी, यशाच्या उंच शिखरावर नेऊन सोडणारी, आशीर्वादाचे हात ठेवणारी आई माझी, शेवटच्या श्वासापर्यंत क्षणोक्षणी मायेच्या ममतेच्या वागवणारी आई माझी.
अनिल रावांसारखा जोडीदार मला जन्मोजन्मी हवा.
हो हो. काही जणांना विचारा खरंच हवाय का?
पुढच्या वर्षी चेंज. सगळ्या रूढी परंपरेत आहेत विज्ञानाचे धागेदोरे, सगळ्या रूढी परंपरेत आहे विज्ञानाचे धागेदोरे, अनिलसह घेतले मी सप्तपदींचे फेरे, अनिलसह घेतले मी सप्तपदींचे फेरे.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, निर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती.
मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा रक्ताये सजना, संकष्टी पावावे निर्माणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. दुर्घटवारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, ओ महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर.
सोन्याचं आहे ताट, खायला घेतला मोत्यांचा घास, राजेंद्र नावाचं नाव घेते नवरात्रीच्या दिवशी तुमच्या सगळ्यांच्या खास आग्रह खास. धन्यवाद.
मॅडम, 10 सेकंड जास्त.
नाही, जास्त लागत.
बरं. आपल्या नेक्स्ट पार्टिसिपेंट सौ उज्ज्वला ओमप्रकाश मंत्री.
नाशिक मसूर.
तर ते व्हिडिओ शूटमध्ये तुमचा आवाज क्लिअर जाणार नाही माईक नाही घेतलं तर.
माईकमध्ये.
कधी पण आपण हा माईकने ते शूटिंगला आवाज तर
पहिलं. अजून एक सांगू का?
अजून एक सांगा.
बरं.
हीच आई भगवती चरणी इच्छा आणि नवरात्रीच्या आलेल्या माझ्या सर्व भगिनींना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
हा, त्यांना अजून एक.
सुंदर बोलतात ना त्या.
जिलेबीचे तुकडे, चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, घास घालते मरतुकड्या थोबाड कडीकडे.
हा, स्टार्ट करा ना.
नाही, बस दोनच.
कशी म्हणतात, उज्ज्वला तू सोडून सगळ्या म्हशी.
हिरामन रावांचे नाव घेते. मी आहे डबल सीट.
माहूरची रेणुका, कारल्याची एकवीरा, संसाररूपी सागरात सुखदुःखाच्या नौक्यात कैलासपती रावांसोबत माझा नाही जमलं मला. तेव्हा मी म्हटले ना, मला जमवावं लागेल थोडंसं. नका करू, थांबा थांबा.
नवरात्रीच्या दिवशी घातली मी हिरवी साडी, राजेंद्र रावांची आणि माझी नंबर 1 जोडी.
हॅलो. हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, राजेंद्र रावांचं नाव घेते स्टार न्यूजने ठेवलेल्या उखाण्यांच्या दिवशी.
अरे वा वा वा.
शंकराच्या पिंडीला माळ घालते वाकून, राजेंद्र रावांचं नाव घेते सर्व तुमचा लेडीजचा मान राखून. Thank you.
काय काय हा?
भारी जुळवतात, भारी जुळवतात.
अंदाजे जुळवलं.
नाही मॅडम, आम्हाला तुमचं एक ऐकायचं आहे. नाही तुमचा हो. त्यांचं नाव काय होतं? शिंपी मॅडमना आम्ही रिक्वेस्ट करते एखादा उखाणा घेण्यासाठी, प्लीज या लवकर. मॅडम एक हो तुम्ही मग
बापरे, मला उखाणा नाही येत.
या तिकडे, या तिकडे समोर आम्ही रेकॉर्ड करते. अरे बापरे.
हिंदवी स्वराज्य स्थापन केले छत्रपती शिवाजी महाराजांनी. हिंदवी स्वराज्य स्थापन केले छत्रपती शिवाजी महाराजांनी. राजेश पंतांचं नाव घेते. आपण संसाराची सुरुवात करूया सर्वांच्या आशीर्वादांनी. आता संसार किती दिवस झाले?
पैठणीच्या साडीवरती दिसते शोभून ठुशी, पैठणीच्या साडीवरती शोभून दिसते ठुशी, हिरामन रावांचे नाव घेते स्टार न्यूजच्या दिवशी.
नवरात्रीच्या दिवशी उखाणा घेते मी ठेका, उखाणावर घेते मी ठेका, राजेंद्र राणाचं नाव घेते, तुम्ही सगळे कान देऊन ऐका.
मी आईवर तयार केलेली कविता आपल्याला म्हणून दाखवते. या धरणी मातेवर पहिला श्वास घ्यायला लावणारी आई माझी, कुशीत घेऊन वात्सल्याची माया बालसंगोपन करणारी आई माझी, प्रेमाने आनंदाने ममतेने कुरवळणारी आई माझी, अविरत संस्काराचे धडे देणारी, कर्तव्याचे पालन करणारी अशी गुरुमाऊली आई माझी, संकटकाळी धीर देणारी, सुखदुःखात सहभागी होणारी आई माझी, श्रमसाफल्याची रात्रंदिवस कष्टाची ओझे झेलवणारी, उच्च शिक्षित करणारी आई माझी, मुलांच्या संस्काराने सुख पाहणारी, सुनेला मुलीप्रमाणे वागवणारी, नातवंडांना खेळवणारी आई माझी, यशाच्या उंच शिखरावर नेऊन सोडणारी, आशीर्वादाचे हात ठेवणारी आई माझी, शेवटच्या श्वासापर्यंत क्षणोक्षणी मायेच्या ममतेच्या वागवणारी आई माझी.
अनिल रावांसारखा जोडीदार मला जन्मोजन्मी हवा.
हो हो, काही जणांना विचारा खरंच हवाय का?
पुढच्या वर्षी चेंज. सगळ्या रूढी परंपरेत आहेत विज्ञानाचे धागेदोरे. सगळ्या रूढी परंपरेत आहे विज्ञानाचे धागेदोरे. अनिलसह घेतले मी सप्तपदींचे फेरे. अनिलसह घेतले मी सप्तपदींचे फेरे.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. उदर पीतांबर परिकर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा रक्ताये सजना, संकष्टी पावावी निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. दुर्गटवारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर.
सोन्याचं आहे ताट, खायला घेतला मोत्यांचा घास, राजेंद्र नावाचं नाव घेते नवरात्रीच्या दिवशी तुमच्या सगळ्यांच्या खास आग्रहा खास. धन्यवाद.
मॅडम, 10 सेकंड जास्त.
नाही, दम जास्त लागत.
आपल्या नेक्स्ट पार्टिसिपेंट सौ उज्ज्वला ओमप्रकाश मंत्री.
नाशिक मसूर.
तर ते व्हिडिओ शूटमध्ये तुमचा आवाज क्लिअर जाणार नाही माईक नाही घेतलं तर. कधी पण आपण हा माईकने ते शूटिंगला आवाज तर
पहिलं अजून एक सांगू का?
अजून एक सांगा.
बरं.
हीच आई भगवती चरणी इच्छा आणि नवरात्रीच्या आलेल्या माझ्या सर्व भगिनींना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. घेते.
हा, त्यांना अजून एक.
खूप सुंदर बोलतात ना त्या.